Shri Swami Samarth मित्रांनो, दोन हजार सव्वीस सुरू होण्याआधी ही एक प्रार्थना नक्की ऐका. श्री स्वामी समर्थ. नवीन वर्षाच्या उंबरठ्यावर मी तुझ्या चरणी नतमस्तक होतो. माझं जीवन, माझं कुटुंब, माझं काम आणि माझं भविष्य तुझ्या कृपेत अर्पण करतो. माझ्या आयुष्यातील सर्व नकारात्मकता, अडथळे आणि जुने शाप इथेच थांबू दे स्वामी. माझ्या पुढे तूच चाल. मला योग्य दिशा, शांतता आणि बळ दे. हे वर्ष तुझ्या आशीर्वादाचं, मुक्ततेचं आणि प्रगतीचे असो, हीच इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नवीन वर्षाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्ष सगळ्यांना आनंदमयी जावो, चांगलं जावो, हीच स्वामींचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.